नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत विविध विभागामध्ये लेखा व कोषागार जाहिरात प्रसिद्ध झालेल्या आहेत. या विभागामध्ये किती जागा आहेत, एकूण जागा. काल कोकण विभागाची पण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या कोणत्या कनिष्ठ लेखापाल पदाकरिता पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम कोणता असणार आहे, फॉर्म भरण्याची तारीख, दिनांक कधीपासून सुरू झालेला आहे, या सर्व डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये विविध बॅचेस, त्यामध्ये लेखा व कोषागार भरती बॅच 2025 कनिष्ठ लेखापाल पदाकरिता बॅच, नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. सर्व विषयासहित ही बॅच तुम्हाला अवेलेबल असणार आहे फक्त 2000 रुपयामध्ये. 6 मंथ व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबतच टॉपिक वाईज MCQ, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि जी बॅचची फी आहे 2000 रुपयामध्ये 6 मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. जी महत्वाची अपडेट आहे, ज्या जागा निघालेल्या आहेत विविध विभागामध्ये, यामधील पहिली जाहिरात प्रसिद्ध झाली होती छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर पुणे विभाग आहे, त्यानंतर नागपूर, अमरावती, नाशिक, अमरावती, नाशिक विभाग आणि काल कोकण विभागात, कोकण विभागामध्ये सर्वात जास्त जागा निघालेल्या आहेत. यानंतर कोणता राहिलेला आहे? नाशिक झालंय, अमरावती, नागपूर. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण ज्या जागा आहेत या सर्व विभागाच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. यामध्ये सर्वात जास्त जागा कोकण विभागामध्ये 170, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या जागा आहेत यामध्ये दिल्याप्रमाणे 59 ज्या जागा आहेत नाशिक विभागामध्ये, अमरावतीमध्ये 45 जागा आहेत. त्यानंतर नागपूर विभागामध्ये 59, पुणे विभागामध्ये ज्या जागा दिलेल्या आहेत त्यांनी 75 आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये 60. अशा एकंदरीत ज्या जागा आहेत आपण सांगितल्याप्रमाणे जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 2 महिन्यापूर्वी आपण सांगितलं होतं, एकूण ज्या एकच पदाकरिता आहे, अजून जे पद आहेत ते अजून यायचे राहिलेले आहेत वरिष्ठ लिपिक कनिष्ठ लिपिक पदाकरिता. हे झालं एकूण जागा. त्यानंतर जो अभ्यासक्रम दिलेला आहे कनिष्ठ लेखापाल पदाकरिता, यामध्ये तुम्हाला पात्रता सांगूया सुरुवातीला आपण. ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएट आहे किंवा ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, पदवी उत्तीर्ण आहे कोणत्याही विषयामधील आर्ट, कॉमर्स, सायन्स, तसेच त्यासोबतच तुम्हाला मराठी 30 किंवा इंग्लिश 40 या दोन्हीपैकी एक सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. त्यासोबतच MSCIT certificate असणे गरजेचं आहे. पास झालेले किंवा तुमचं जर BCA झालेला असेल किंवा MS computer engineering झालं असेल त्या विद्यार्थ्यांना MSCIT सर्टिफिकेटची आवश्यकता भासणार नाही. यामध्ये जो सिलेबस दिलेला आहे मराठी, इंग्रजी, त्यानंतर GK सामान्य अध्ययन, सामान्य ज्ञान असं म्हणतो आपण त्याला, आणि मॅथ, रिझनिंग हे 4 विषया जो सिलेबस आहे डिटेलमध्ये आपण नंतर बघणार आहोत. त्यांनी सिलेबस ठरवून दिलेला आहे काय काय कोणकोणते टॉपिक त्यामध्ये असणार आहेत. 50 मार्काकरिता मराठी आहे, 50 इंग्रजी आहे, 50 GK आणि 50 मॅथ आणि रिझनिंग आहे. एकूण 200 प्रश्न आहेत. 120 मिनिटाचा तुम्हाला कालावधी देण्यात येणार आहे आणि ही जी एक्झाम आहे TCS company मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये ही एक्झाम आणि सर्व विभागाच्या फॉर्म भरण्याचा दिनांक सुरू झालेला आहे. सर्व जे तुम्हाला आहे विभाग वेगवेगळ्या विभागामध्ये फॉर्म भरता येणार, परंतु एकाच विभागामधील तुम्हाला एक्झाम देता येणार, कारण त्या जे शिफ्टनुसार तुमची एक्झाम होणार आहे. त्यामुळे वेगवेगळ्या विभागामध्ये फॉर्म भरू नका, पैशाचा अपव्यय करू नका. तुम्हाला ओपन करिता 1000 रुपये आणि कॅटेगरीमध्ये जर असाल तर 900 रुपये फी आकारण्यात आलेली आहे. त्यामुळे एकाच विभागामध्ये जिथं जास्त जागा आहेत किंवा आपला स्वतःचा विभाग असेल त्यामुळे तुमच्या त्याच विभागामध्ये तुमची नियुक्ती निवड होणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरायचा आहे, अभ्यास चांगल्या प्रकारे करायचा आहे. आपण डिटेल जो टॉपिक लिस्ट आहे त्याविषयी नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. कोणकोणती पुस्तकं यूज करायचे आहेत, अभ्यास कसा करायचा आहे त्याविषयी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहोत. हे झालं संपूर्ण माहिती. त्यासोबतच आता ज्या अगोदर जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर असेल, महिला बाल कल्याण संरक्षण अधिकारी असेल किंवा परिवीक्षक अधिकारी, समाज कल्याण, वरिष्ठ कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक किंवा आदिवासी विभागामध्ये ज्या 17 जागा 17 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यापैकी 3 पदाची परीक्षा 16 जानेवारी रोजी झालेली आहे. त्यानंतर पुढच्या पदाकरिता पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये परीक्षा होणार आहे. या सर्व बॅच सर्व विषयासहित फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. अगदी कमी शुल्कामध्ये 500 55 रुपयामध्ये तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करता येणार आहे. 1 मंथ व्हॅलिडिटी आहे आणि बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपल्याला तसे व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल युट्यूब चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट किंवा आपले जे डेमो क्लास असतात, फ्री लेक्चर असतात PYQ MCQ चे, तुमचं त्या क्लासचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. ओके, धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.